बिंदुताई जा आता तुम्ही आराम करा आता थोडंसं. आता एवढंच तर आहे, आता हे पोचा लावायचा आहे ना झाडू लावायचा आहे, बस एवढं मी करून घेतो ना. आता भांडे कुंडे तर सगळे झाले घासून, आता काहीच नाही, फक्त हे दोन कामं आहेत. पहिले झाडू लावून घेतो, पोचा लावून घेतो, झालं. जा तुम्ही आराम करा. करशील का तू आता सगळे तू तूनच कामं केले काजल, आता स्वयंपाकही तूनच केला, भांडेही तर तूनच घासले, झाडू पोचाच आहे बापा आता बाकी, तेवढं मी करून घेतो ना. जा तू बस जराशी, जा, मी एवढं दोन काम करून घेतो. तर बिंदुताई आता मी स्वयंपाक केला, भांडे घासले तर काय झालं, तुम्ही तर केले ना कामं बाकीचे, नाश्ता तुम्ही बनवला, चहा तुम्ही बनवला, बाहेरचा झाडू पोचा तुम्हीच तर केला, फक्त आता हे किचनच राहिलं झाडाचं ना पोचा करायचं, हे एवढंच तर आहे, तर करून घेतो ना मी. जा तुम्ही आराम करा जा. बरं ठीक आहे, करून घे मग, एवढंच आहे तर एवढं करून घे आणि मग तू आराम कर जरासा. हो ताई. ललिता ताई काय व काय म्हणतो ताई, ते भांडे की सगळे घासून झाले आहे आता, तर तेवढंच ताट नको ठेवा ना आता, धुवून घ्या ना ते, जास्त तेलकट बी नाही होता तुमचा उपमा, धुवून घ्या, धुवून ठेवून द्या तेवढंच ताट, ताट बी नाही लहानशी प्लेटच आहे, धुवून ठेवून द्या ना तेवढंसं. मी धुवून ठेवू? हो धुवून धुवून ठेवून द्या ना, कारण की पहा आता पूर्ण साफसफाई झाली आहे, भांडे कुंडे पुरे घासून ठेवले मी, आता फक्त झाडाचं आहे ना पोचा लावायचा आहे. तुम्ही अजून ते ताट आणून ठेवलं, ते प्लेट आणून ठेवली, पहिलेच काऊन नाही आणून दिली मग, मी भांड्या भांड्यात धुवून घेतली असती, आता ते तेवढीशी प्लेट आहे तर धुवून ठेवून द्या अशी तर म्हणतो. तू माझी सासू आहे का मला काम सांगून राहिली तू? आत्ता आलेली, किती लहान आहे तू माझ्यापेक्षा, मला काम सांगून राहिली. हे करून घ्या, धुवून घ्या, धुई धुवायचं असेल तर. नाही मी काही काम नाही सांगून राहिली तुम्हाला, सहजच म्हणून राहिली, ते तेवढीशी प्लेट आहे तर धुवून ठेवून द्या म्हणतो, नाही तर मग तेवढी राहीन दिवसभर तशीच राहीन, सुकून जाईन, तर म्हणून म्हणतो आता सध्याची धुवून ठेवून द्या, एवढंच तर म्हणून राहिले. मा सासून नाही कधी मला काम सांगितलं, बिंदुताईनं बी मला कधी काम नाही सांगितलं, आणि तू मला काम सांगून राहिली. मोठी हो मी, मोठी आहे मी तुझ्यापेक्षा, मला काम सांगून राहिली, धुई धुवायचं असेल तर. एवढंच तर म्हटलं मी, तेवढीशी प्लेट धुवून घ्या म्हणून तर काय मोठं भारी काम झालं बाई. लहान न मोठं कामामध्ये कोणतं लहान न मोठं येते. काजल? हो आई काय म्हणता, मी वरती चालली होती कपडे आणाले, वाढले असेल ना तर घेऊन येतो, घड्या करून ठेवून देतो. मग आणजो कपडे थोड्या वेळानं आणजो, चहा मान बरं जरासा, चहा पेवाची तलब लागली मले, पिवशा लागून राहिला चहा, आणि मान बरं जरासा चहा, मग आणजो ते कपडे. बरं ठीक आहे, चहा बनवतो पहिले. चहा बनवून राहिली काय काजल? हो ताई, आई म्हणतात ना चहा बनव म्हणते पहिले, नाही मी ताई बिंदू ताई तुम्ही असं करा, मी चहा बनवतो तोपर्यंत तुम्ही वरतून कपडे काढून आणा, कपडे काढून आणा पूर्ण आणि घड्या करून आपल्या आपल्या कमऱ्यात ज्याचे होय त्याचे ठेवून द्या नेऊन, एवढं तुम्ही करून घ्या, मी चहा बनवतो तोपर्यंत. आणजो मग, कुठं जाते ते कपडे, कुठं जाते ते कपडे, आता चिमटे लावले आहे ना, आहे वरतं काय पाणी येते का आता? चहा बनवून घे मग आणजो कपडे घेऊन येजो मग, आता नाही जात मी वरतं. ठीक आहे ताई, मग तुम्ही नाही म्हणता तर मी चहा बनवतो मग मीच आणून घेईन. काजल चहा बनवून राहिली तर पापड बी तोडजो बरं जराशे, एका इकडे चहा ठेवून देजो आणि एका इकडे पापड तोडजो, पापड चांगले लागन नाही आता बाई? हो तोडून घेजो. ठीक आहे ताई मग.
आता करते आता बाई काजल, आता कामं करते, आता मोबाईल नाही पाहत. आता कामं करून घेते पहिले, मग मोबाईल पाहते. पहिल्यासारखी नाही, आता सुधरली. हो आता बोलली ना मी, टोकत राहिलो बोलत राहिलो तर तिला समजून गेलो. टोकलं नाही बोललं नाही तर ते तशीच राहिली असती. आता करते आता व्यवस्थित. हो करते ना मी बी करू लागतो ना, मी बी दोघे जणी करतो आम्ही.
काजल थांब. हो ताई काय? अं, काजल ते वरतून याचे कपडे आणून देतो काय वाहिले असन तर? हो हो ताई आणतो आता. वरतच चालली होती मी, कपडेच आणायला चालली होती वरत. तर आईनं चहा बनवायला सांगितलं, चहा बनवला तर तुम्हाला तेले दिला तुम्हाला दिला तर वरतून कपडे घेऊन येतो. आणि ललिता ताई मी काय म्हणतो, तुम्ही हे तुमच्या कमऱ्यातून झाडून काढजा बाहेर, मग मी तिकडून तिकडे घेऊन जाईन. तुमचा फक्त कमरा झाडून घ्या तुम्ही. आणि हे तुमचं बेडशीट गी बदलून घ्या, किती गंदी झाली, किती खराब झाली. डिलिव्हरी झाली तुम्ही घरी आल्या तेव्हापासून थेच ते थेच ते आहे, हे बदलून घ्या. आणि हे चादरा गिदरा धुवाले टाकून द्या, ते उशीच्या खोळा काढून घ्या, ते धुवाले टाकून द्या. काजल हे पाय तुला किती वेळा सांगू मी, मगाशी सांगितलं ना तुले म्या दुपारी, मला कामं सांगत नको जात जाऊ. हो काय सासू आहे का तू माई सासू आहे का तू माई? मला कामं सांगून राहिली. कर करायचं असेल तर नाही तर राहू दे, मला कायले कामं सांगून राहिली? जेठानी होय तू तू मी जेठानी होय मी तुई, आणि मला कामं सांगून राहिली तू. लहान आहे तू, लहान बनून राह, कामं सांगत नको जात जाऊ. त्या बिंदुताईला सांगता का मग ते ऐकून घेते, मी नाही ऐकणार. मला कामं सांगून राहिली, रूम झाड बेडशीट बदल.
काहून हो ललिता कायले वच वच होऊन राहिली? हा काय झालं? भेटला ना आयता चहा, जेवाचं आयता भेटते तुले, मग कायच्यासाठी होतो तू? काहून बोलून राहिली तिले? हं?
आता बाई हे पा काजल तुमची लहान सून मला कामं सांगते, हे करून घ्या ते करून घ्या, मला कामं सांगते. ते लहान आहे, मी तिची जेठानी होय, मी मोठी आहो आणि मला कामं सांगते ते.
हो काजल कोणते कामं सांगतो तू तिले?
काय कोणते काम आई? मी तेवढं तेवढंच म्हटलं त्याले का तुमची स्वतःची रूम झाडून घे जावा आणि ते बेडशीट बदलून घे जा, उशीच्या खोळा काढून घे जा, धुवाले टाकून दे जा, एवढंच म्हटलं. आता बाई समजावून सांगा, काहीच नाही समजत तिले. लग्न करायचं समजलं फक्त तिले आणि चिपकू चिपकू राहायचं समजते फक्त तिले, आणि मला कामं सांगते.
तर काय चुकलं तिचं? तू याकून ये, तू रूम नाही झाडणं होत काय? तिने तेवढंच म्हटलं, तू हेच कर म्हटलं ना तिनं, कोणतं पुरं घर झाड म्हटलं तिनं.
पण काहून करन मी? कमीत कमी तीन महिने तरी मला आराम पाहिजे.
आराम पाहिजे तर जाय ना तुझ्या माईच्या घरी, चार महिने आराम घेजो.
पहा आत्या बाई तुम्ही तुम्ही काजलचा भाग घेऊ नका, ते आताची आलेली होते, साथ नाही देणार तुम्हाला.
तू तू तर साथ देशील मले, तू या भाग घेतो मग.
याच्यानंतर काजल हे पाय मला काम सांगू नको तू, हे करून घ्या आणि ते करून घ्या, करायचं तर कर नाही तर राहू दे, मला नको सांगत जाऊ.
काय झालं व सांगलं तर मला इथं म्हणते ते ताई तुम्ही हे करून घ्या मी ते करतो.
बिंदू ताई हे पाय तू असन मेंढी, तू ऐकत जा तिचे काम. तुम्हाला सांगते तुम्ही ऐका, मी काहून ऐकू? मोठी आहो मी, तुम्ही बी मोठे आहे, मी सांगतो का कधी तुम्हाला काम? विचार करत लग्न होऊन आली तेव्हापासून मी कधी सांगलं का तुम्हाला बिंदुताई तुम्ही हे करून घ्या तुम्ही ते करून घ्या?
तू कशीच कामं सांगशील, तू स्वतःही करत नाही आणि दुसऱ्यालाही सांगत नाही. अलग राहतो तू, करा नाही तर नको करा, असं आहे तू. करूशा वाटलं तर मी स्वतः करतो, सांगत नाही मी.
चुप राहा माया ऐका ललिता, हे बा झाले आता दहा पंधरा दिवस तू एक स्वतःचे कामं तू करत जाय, तू रूम झाडून काढत जाय, त्या बेडशीटा हे ते काय राहते धुवून टाकत जाय, त्याचे कपडे लेकराचे कपडे तू धुवून टाकत जाय, त्याचे बारोते गिरोते तू धुवून टाकत जाय, तू ताट धुवून ठेवून देत जाय. स्वतःचे कामं कर फक्त, स्वतःचे कामं. काय तुला काय पुरा घराचे कामं करायला नाही सांगून राहिली. बिंदू काजल तुम्ही दोघी हारून मेरून कामं करायचे. काय तिनं स्वयंपाक केला तर तुनं झाडू पोचा करायचा.
तसंच तर करतो ना आत्याबाई, कुठं मी तर करू लागतो बा, मी नाही अशी पाहत का मी मोठी आहो तर मी काम नाही करणार, मी करू लागतो, आम्ही दोघेही जणी करतो.
काजल.
हो आई.
कोणाला कामं सांगायचे नाही आणि कोणाच्या दोन गोष्टी ऐकून घेवायच्या नाही. आपल्याला वाटलं पटलं करून घ्यावाचं, नाही तर तसंच राहू द्यावाचं. हं?
हो आई ठीक आहे. हो ना तर मले कामं सांगते ते, हे करून घ्या आणि ते करून घ्या, जशी माई सासू होय, सासू बनली मले कामं सांगून राहिली. म्या सांगायला पाहिजे तर तेच उलटी मला कामं सांगते शायनी. मला काय बिंदू समजली का, मेहंदी बिंदू?